नमस्कार मित्रांनो, ज्ञान मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आजच्या हिवाळी अधिवेशनाच्या दिवसात 1400 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींसाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकर 2100 रुपयाचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्यात जमा केला जाणार आहे. मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या आज योजनांची आणि निधीची घोषणा तिथं करण्यात आलेली होती. त्यासोबत बळीराजा वीज सवलत योजना, त्यासाठी 3050 कोटी रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे आणि या सर्वांना टप्प्याटप्प्यात ही मंजुरी देण्यात येणार आहे. मित्रांनो, सोबतच मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसाठी पूर्णपणे 1400 कोटी रुपये ही तांत्रिक बाबींसाठी त्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. पण सरकारने निधी कोणत्या दिवसापासून टाकण्यात येणार आहे याबाबत कुठलीही घोषणा केलेली नाही. पण आपण असं समजू शकता की टप्प्याटप्प्यात सरकार आता 2100 रुपये जे लाडक्या बहिणीचे पैसे वाढवलेले आहेत ते पैसे आता टाकण्यात येणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपण आपल्या बँकेची KYC status हे अपडेट करून घ्या. आपल्या बँकेचे अकाउंट हे ॲक्टिव्ह असतील यासंबंधीची काळजी घ्या. मित्रांनो, नवीन शासकीय माहितीविषयक अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वात आधी येत असते, त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपला बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ मिळतील तर तुम्हाला सूचना मिळू शकतील. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन विषयासह लवकरात लवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.